आनंदोत्सव दोन हजार तेवीस प्रदर्शन आणि खरेदी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. वेळ दुपारी तीन ते रात्री नऊ वाजता. R P D high school, Sawantwadi, Sindhudurg. Designer साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, tarot card reader, pottery, paintings, readymade dress, Malvani खाद्यपदार्थ stall, live portrait, caricature, tattoo आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सायंकाळी पाच वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. सावंतवाडी आरपीडी हायस्कूलमध्ये आनंदोत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी तुम्ही काय काय खरेदी करू शकता यासाठी इथं लावलेल्या स्टॉल धारकांशी साधलेला हा संवाद.
इकडे चांगलाच रिस्पॉन्स दिसतोय आज सावंतवाडीत. पहिल्यांदाच स्टॉल लावला आहे. कुडाळ एम I D सीमध्ये आपलं बेस आहे. अ, मसाले सगळे घरगुती आहेत. याच्यामध्ये आपला सगळ्यात चालणारा मसाला म्हणजे मालवणी भाजका मसाला. त्याच्यामध्ये पस्तीस प्रकारचे गरम मसाले आणि चार अ, सुक्या मिरच्या जातात. अ, म्हणजे हा मसाला घातला की कुठल्याही डिशमध्ये दुसरा कुठलाच मसाला घालायची गरज लागत नाही, असा आहे. नंतर आहे हा आपला अ, ब्राह्मणी गोडा मसाला. ते पारंपरिक भाज्या आपण जे वापरतो तसला मसाला आहे. म्हणजे सगळ्या भाज्यांमध्ये अ, पुलाव, अ, सुकं चिकन मटण ज्याच्यामध्ये हा वापरला जातो. अ, कुळीथ पिठी, अ, मिरची पूड, राजापुरी हळद आणि मच्छी मसाला हे असे आपले मसाले आहेत. आणि अ, आपण आज यावेळी अ, लाडू पण आणले. हे साजूक तुपातले प्युअर लाडू आहेत. आपल्या स्वतःच्या झाडावरचे आपली शेती आहे छोटी, त्याचे कोकम आणि कोकम सरबत, आगर हे सगळं आपण करतो.
अ, बरेच मसाल्याचे प्रोडक्ट आहेत, त्यात अ, मसाल्यातले काही कंटेंट तर बाहेरून घ्यावं लागतं. मॅक्झिमम कंटेंट तुमचा लोकल तुम्ही यूज करता की सगळे कंटेंट बाहेर?
सगळं लोकल आहे, सगळं. फक्त रॉ मटेरियल्स आपण अ, पूर्ण भारतभरातून आणतो आणि पूर्णपणे मसाला मिरच्यांसकट त्याला कुटण्यापासून सगळं सगळं आपल्याकडे होतं.
नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की अ, म्हणजे अ, या उद्योग समूहातनं साधारण बरीच लोक तुमच्याकडे कामं करतात. किती लोकांना साधारण तुम्ही रोजगार या माध्यमातून देता?
अ, हा एक सीझनल व्यवहार आहे, कारण आम्ही अ, पूर्ण वर्षभर मिरच्या मग त्या ओल्या असतात, खराब असतात, तर ते आम्ही करत नाही. अ, ज्या म्हणजे प- त्याचं उत्पादन आलं की लगेच आम्ही करतो. तर मेपर्यंत आमचं प्रोडक्शन होतं, तेव्हा वाडीतल्याच बायकांना आम्ही सगळं एक दहा पंधरा बायका असतात दरवर्षी. आणि आता जसं वाढवू तसं मशिनरी वगैरे वाढेल आपली, तसं अजून बायका वाढतील आणि हे आम्ही बायकांकडूनच करून घेणार सगळ्या वाडीतल्या आमच्या.
तर आमचे मी पहिल्यांदा फर्स्ट टाईमला इथे लावलं आहे. तर पण हे गोल्ड प्लेटेड हे आहे, प्लस आमचे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. म्हणजे रिझल्ट पण छान आहे. सगळ्या व्याधींवर हे औषध आहे. मेन म्हणजे कॅन्सरच्या ज्या पेशी वाढतात, तयार होतात, हे नष्ट करतात, नष्ट करण्याचं काम करते.
रिस्पॉन्स कसा आहे? प्रोडक्ट जात आहेत?
हो, सध्या तर आता सध्या चालू आहे, रिस्पॉन्स आहे.
ओके.
है ये सारे होममेड प्रोडक्ट्स है जिसमें हाइड्रा बीड्स यूज़ किए जो फायर के अलग अलग प्रोसेस से जाते हैं. उसमें हमने जर्मन सिल्वर के चार्म्स डाले हैं. The rate start from one fifty to hundred. यहाँ पर जितने भी प्रोडक्ट्स है एटी परसेंट होममेड है. बाकी हमारे पास अमेरिकन डायमंड्स में रिंग्स है जो काफ़ी यूनिक पीसेस है. इवन पंडोराज है जो डेली टू वेयर है, एंटी टार्निश से ख़राब नहीं होते. ये सारे होममेड सेमी प्रेशियस क्रिस्टल्स है जो आप नॉर्मली कोई भी ओकेजन में आराम से वेयर कर सकते हो, जो हर हर कोई आउटफिट में आप इसको सूट हो जाता है ये. नमस्कार, मी तेजल नाईक सोपारकर ठाण्यावरून आलेली आहे. माझी इरकली ही माझी ब्रँड आहे स्वतःची आणि खास मी इथे माझ्या गावात आलेली आहे माझं सगळं हे प्रोडक्शन घेऊन, कारण सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, शिरोडा आणि इकडचे कस्टमर्स माझे खूप आहेत ऑनलाईन मागवणारे, तर प्रत्येक वेळी ते ऑनलाईन मागवतात, म्हणून त्यांच्यासाठी मी माझ्या गावात आलेली आहे आपलं हे सगळं कलेक्शन घेऊन. आणि हास्यजत्रेसारख्या सिरियलमधल्या सेलिब्रिटी, त्याशिवाय आपली कोकोनाटेड गर्ल अंकिता वालावलकर, हे सगळे क्लायंट्स आपले आहेत, स्वतःचे आहेत. आणि नक्की माझ्या या स्टॉलला व्हिजिट द्या आणि तुमच्यासाठी मी ठाण्यावरनं हे सगळं नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे आणि माझं स्वतःचं एक क्रिएशन आहे आणि स्वतः कलर कॉम्बिनेशन युनिक पीसेस मी तयार करते.
My name is Vinayak Koilkar आणि हे आमचे चार प्रोडक्ट आहेत. ऑनेस्टली या नावाने आम्ही स्वतःचा आम्ही ब्रँड आता निर्माण केलेला आहे आणि हे जे प्रोडक्ट आहेत आम्ही हे रॉ हनी म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहेत. ते तुम्हाला मार्केटमध्ये जो मिळतो तो तुम्हाला प्रोसेसने मिळतो आणि आमच्याकडे जो मिळतो तो तुम्हाला रॉ हनी म्हणून मिळतो. आणि ह्याची खासियत अशी आहे की तुम्हाला हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतात, पण आम्ही ह्याच्यामध्ये कुठलेही फ्लेवर ॲड केलेले नाही आहेत. तुम्हाला जे फ्लेवर मिळतात ते डायरेक्टली आम्ही नेचरमधून कलेक्ट केलेले आहेत. म्हणजे कसं आहे की आता समजा तुम्हाला अजवाइन आहेत, अजवाईनची शेती असेल तिथं आम्ही आमचं मायग्रेशन वगैरे करतो आणि त्याप्रमाणे आम्ही हे कलेक्ट करतो. जसं आता तुळशीच्या बागा वगैरे असतात तिथं आम्ही आमचे बी बॉक्स नेऊन ठेवतो आणि तिथून कलेक्ट करतो. आणि त्याचप्रमाणे हे जांभूळ, अजवेन, मल्टीफ्लोरा आणि तुळशी असे आमच्याकडे चार वेगवेगळे फ्लेवर आहेत.
नॅचरल आहे की काही तुम्ही कंटेंट मिक्स मिक्स
हां, नाही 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 त्याच्यामध्ये आम्ही कंटेंट काही मिक्स नाही करत. हे पूर्णच्या पूर्ण नॅचरल हनी आहे. म्हणजे जसे आम्ही बी बॉक्स हनी कलेक्ट करतात बी, ते आम्ही फक्त जस्ट एक साधं फिल्टर असतो, म्हणजे कपडा घ्या, त्या फिल्टरमधून आम्ही प्रोसेस करून तो डायरेक्टली फक्त आम्ही तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल करतो.
साधारण रेंज काय आहे या?
आता माझ्याकडे सध्या पन्नास ग्रॅम आहेत, अडीचशे ग्रॅम आहे आणि पाचशे ग्रॅम आहे. तुम्हाला जर पन्नास ग्रॅम पाहिजे असेल तर तो तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. अडीचशे ग्रॅम आहे तो तुम्ही मल्टीफ्लोरामध्ये घेतलात तर दोनशे नव्याण्णवला आहे आणि जर तुम्ही बाकीच्या फ्लेवरमध्ये घेतलं तर तीनशे एकोणपन्नासला आहे. त्याचप्रमाणे पाचशे ग्रॅमचा पण माझ्याकडे अवेलेबल आहे. पाचशे पाचशे ग्रॅम तुम्ही मल्टीमध्ये घेतलात तर तुम्हाला तो पाचशे नव्याण्णवला आहे आणि बाकीचे कुठले फ्लेवर घेतला तर तुम्हाला सहाशे एकोणपन्नासला आहे. हे असे आमचे चार फ्लेवर आहेत.
पण बुकमार्क्स आहेत. हे सगळे किचन्स आहेत, सगळे बुकमार्क्स, ते हँडमेड ब्रेसलेट्स, ते कॅनव्हासेस आहेत आणि पाटी पण हे सगळं ठेवलं आहे, ते विकण्यासाठीच ठेवलेलं आहे. हे आम्ही अस्मसा अकॅडमीमधून आहोत, सालेवाड्यामध्येच.
ओके. अच्छा.
आणि हे मोस्टली काम eight to ten, eight to ट्वेल्थमधल्या मुलांनी केलं आहे आणि हे सगळे सेलसाठी आहे.
साधारण किती दिवस लागले सगळं बनवायला? किती दिवस मेहनत घेत आहे बनवण्यासाठी?
ते डिपेंड करतं आता कशावर करतो आपण. म्हणजे मोस्टली ते घ्यायला पेंटिंग्समध्ये दोन ते तीन आठवडे लागतात. मग हे असं.
हे सगळे क्लासमधल्या तुमच्या मुलांनी बनवलेलं आहे.
हां, सगळं मुलांनी बनवलं.
अ, साधारण कॉस्टिंग प्राइस आहे ती साधारण काय कितीपासून सुरुवात आहे या ह्याच्या प्रोडक्टची?
हे बुकमार्क्स हंड्रेडच्या हंड्रेड टू वन ट्वेंटीमध्ये आहेत आणि हे टू हंड्रेडमध्ये आहेत.
ओके.
आणि ते सगळे पेंटिंग्स जे प्रिंट्स आहेत ते two thousand five hundred to three थाउजंडमध्ये आहेत.
ओके. त्या डिझाईन ज्या आहेत ना, ती आयडियाज आहेत, ज्या आयडियाज कोणाला तुम्हाला सुचल्यात किंवा तुम्हाला कोणी सांगितलं होत्या?
काही स्वतः करतात, काही रेफरन्स घेऊन करतात असं.
आणि ह्या ज्या काय ह्या डिझाईन्स वगैरे आहेत त्या स्वतःच्या तुम्ही कल्पकतेने बनवलेल्या आहेत?
हां हां, स्वतः बनवतात.
अ, तुम्हाला मा- मार्गदर्शन कोणाचं मिळालं सगळं हे करण्यासाठी?
हे आमचे दोन सर आहेत, सत्यम मल्हार सर आणि अक्षय सावंत सर. ते दोघं आम्हाला गाईड करतात सगळं.
नमस्कार, मी सुदेश श्याम वाडकर, श्री साई ऑर्गॅनिक फूड्समधून. आमच्याकडे या इकडे ऑर्गॅनिक सगळे मसाले तयार म्हणजे घरगुती प्रकारचे तयार करून मिळतात. त्यामध्ये नऊ आयटम्स या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहेत. सर्वप्रथम जो फेमस आपल्याकडे आहे तो मालवणी बाचका मसाला, त्यानंतर चिकन, त्यानंतर मटन मसाला आहे, सगळे माल मालवणीच आहे. त्यानंतर मालवणी फिश मसाला आहे. हा गरम मसाला ज्यामध्ये मिरची पूड नसते, त्यामध्ये फक्त गरम मसाला पूड असते. हा आहे आपला स्पेशल कोल्हापुरी मसाला, तो पण मालवणी पद्धतीने बनवलेला. त्यानंतर मिरची पावडर, जी बेडगी मिरची असते त्यातून आपण जी पावडर बनवतो ज्याची आपण पावडर मिरची पावडर आहे. त्यानंतर लसूण आणि कांदा चटणी हा एक वेगळा पदार्थ आहे, ज्यामध्ये तुम्ही चपातीबरोबर किंवा वडापाव याबरोबर तुम्ही चमचमीतरित्या खाऊ शकतात. आणि त्याचाच तडजोड म्हणून आम्ही एक अजून एक चटणी तयार केली आहे, ती क- म्हणजे क- सुक्या खोबऱ्याची चटणी, ती पण उत्कृष्ट प्रकारे चव देते. म्हणजे तुम्ही चपातीबरोबर किंवा साधे जेवणाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही अ, वडापाव याच्याबरोबर नवीन पद्धतीने बनवलेली खोबऱ्याची चटणी ती पण तुम्ही आस्वादाने खाऊ शकता. त्या प्रकारचे आमच्याकडे नऊ प्रकारचे नऊ प्रोडक्ट्स आहेत आणि आमचं मॅन्युफॅक्चरिंग आणि अ, जे पॅकेट्स आणि तयार होतात ते सगळे आपलं सावंतवाडीत म्हणजे निरवडे म्हणजे मा- मडगाव रेल्वे स्टेशन अ, कडून अवघी एक किलोमीटर अंतरावर ज्या ठिकाणी आहे साटम महाराजच्या नजीक अस्मिना तामाणेकर यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही हवं तर हे प्रोडक्ट्स आम्हाला तुम्ही ऑनलाईन किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही श्री साई ऑर्गॅनिक फूड्स म्हणून आहे त्यावर तुम्ही फॉलो करू शकता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.